रसिक श्रोते हो, नमस्कार. विविधा या कार्यक्रमामध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज या कार्यक्रमात आपण संविधान दिनाच्या अनुषंगानं सामान्यांसाठी संविधान याविषयी गोगटे जोगळेकर महाविद्यालय स्वायत्त रत्नागिरीमधील राज्यशास्त्र विभागाचे माजी विभाग प्रमुख प्राध्यापक प्रभाकर केतकर आणि सध्याचे विभाग प्रमुख प्राध्यापक नीलेश पाटील यांच्याशी योगिराज बच्चे यांनी साधलेला संवाद ऐकणार आहात.
श्रोते हो, नमस्कार. भारतीय राज्यघटना हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय. मग ते राजकीय पक्ष असो की सामान्य नागरिक असो, देशातील प्रत्येक घटना, प्रत्येक नियमावली, प्रत्येक संस्था, व्यवस्थापनं ही राज्यघटनेवर आधारित आणि राज्यघटनेनुसार चालतात. मग ही राज्यघटना आपल्या सामान्य लोकांना माहीत असणं आणि त्याचा उपयोग कुठं कसा होतो, आपल्या जगण्यात किती सहजता आणू शकते राज्यघटना, हे माहीत असणं गरजेचं आहे. आणि हे आज आपण आपल्या कार्यक्रमात माहीत करून घेणार आहोत. यासाठी आपल्याबरोबर आहेत पाटील सर आणि केतकर सर. त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार सर.
हां, नमस्कार.
नमस्कार
सर. संविधान निर्माण करण्याची गरज याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कोणत्याही ठिकाणी सामान्य माणसाच्या मनात एक मूलभूत प्रश्न असतो की मी जिथे कुठे आहे ते राज्य नेमकं कोणाचं आहे, सत्ता कोणाच्या हातात आहे, तसंच ते राज्य कोणासाठी आणि कोणत्या ध्येयासाठी राबवलं जाणार आहे. आणि तिसरा एक मुद्दा असतो तो म्हणजे की मी एक नागरिक आहे, तर हे राज्य मला काय देणार आहे किंवा मी राज्याला काय देणार आहे किंवा राज्य माझ्याकडे काय मागतं आहे, एवढ्या बेसिक प्रश्नांची उत्तरं ही प्रत्येकाला हवी असतात. मग तो नागरिक असो किंवा नागरिक नसो किंवा दुसऱ्या देशाचा नागरिक असो. तर आता आपल्या देशात जर बोलायचं झालं तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळण्याची जागा म्हणजे काय, तर संविधान. अर्थात संविधानामध्ये सगळं लीगल भाषेमध्ये किंवा कायद्याच्या भाषेमध्ये हे सगळं सांगितलेलं आहे. तर ते आपण थोडंसं सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी आजच्या कार्यक्रमात मला वाटतं समजून घेऊया. तर सरांनी आत्ता सांगितलं की संविधान ही एक मूलभूत अशी गोष्ट आहे, म्हणजे एक चौकट आहे, कायद्याची चौकट आहे. कारण अनेक प्रकारचे व्यवहार, अनेक प्रकारचे कार्यकलाप आपण पार पाडत असतो व्यक्तिगत स्तरावर, संघटनांच्या स्तरावर. त्या सगळ्याला एक काहीतरी चौकट असावी की जेणेकरून त्याच्यातनं जे काही निर्माण होईल ते सर्वांच्या हिताचं असेल, कल्याणाचं असेल. ही एक भूमिका आहे आणि त्या भूमिकेतून संविधानाची निर्मिती होत असते. जगातल्या वेगवेगळ्या देशांना संविधानं आहेत.
भारत स्वतंत्र झाला आणि संविधान निर्मिती होऊन आज 75 वर्ष होत आहेत. त्यामुळे या सगळ्याचा एक सिंहावलोकन करणं आणि त्यामधून आपला पुढचा रस्ता आपल्याला कसा साकार करायचा आहे याचीही सगळी मला वाटतं या संविधान दिनाचं हे महत्त्व आहे.
तर पाटील सर, संविधान निर्माण झालं, आज 75 वर्ष होत आहेत, तर या संविधानाच्या निर्मितीचा इतिहास आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
खरं तर आपला देश स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर असतानाच आपल्या देशामध्ये संविधान निर्मितीची प्रक्रिया सुरू झालेली होती आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली घटना समितीची स्थापना करण्यात आलेली होती. या घटना समिती अंतर्गत अनेक प्रकारच्या समित्या नेमलेल्या होत्या. त्यातली महत्त्वाची जी समिती होती ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली मसुदा समिती. आणि या मसुदा समितीने जगभरातील अनेक संविधानांचा अभ्यास केला. स्वतः बाबासाहेबांची विद्वत्ता त्या संविधान निर्मितीमध्ये आपल्याला दिसून येते. अनेक बैठका, चर्चा, विनिमयानंतर या समितीने तयार केलेला भारतीय राज्यघटनेचा मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेला सादर केला आणि संविधान सभेने तो स्वीकारला. आणि त्यानंतर या घटनेला आत्ता 75 वर्ष पूर्ण होत आहेत. संविधानाचं आपण हे अमृत महोत्सवी वर्ष म्हणून साजरा करतोय. तर अशा अनेक घटना किंवा ब्रिटिश राजवटीचा वारसा, आपल्याला स्वातंत्र्य चळवळीचा वारसा, त्या यांचं प्रतिबिंब संविधानामध्ये पडलेलं दिसतं. आणि म्हणून 26 नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो संविधान दिन म्हणून साजरा केला जातो.
26 नोव्हेंबरच्या आदल्या दिवशी म्हणजे 25 नोव्हेंबर 1949ला या संविधान परिषदेमध्ये एक ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन किंवा उद्दिष्टांचा ठराव हा पास करण्यात आला आणि त्याच्यामध्ये असं स्पष्ट म्हटलं आहे की हे जे संविधान हे आम्ही देतो आहोत, आम्हाला देतो आहोत आणि त्याचा आम्ही आपलं म्हणून स्वीकार करीत आहोत, अशी स्पष्ट भाषा त्या ठरावामध्ये वापरली गेली. सरळ अर्थ की जी गोष्ट आपण स्वीकारली आहे त्याचं जास्तीत जास्त काटेकोर पालन करण्याची जबाबदारी अर्थातच आपली आहे. हा अध्यारूत अर्थ त्याच्यामध्ये आहेच. पण त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि राष्ट्राची एकात्मता या 5 गोष्टींचा उल्लेख त्याच्यामध्ये अतिशय तपशिलानं केलेला आहे. आणि आज तो उद्दिष्टांचा ठराव किंवा आपल्या घटनेची प्रास्ताविका हे एक उत्कृष्ट गद्य काव्य आहे म्हणून मला वाटतं विद्यार्थीसुद्धा तोंडपाठ करतात.
म्हणजे प्रास्ताविकता अर्थात प्रिअँबल या राज्यघटनेला लोकांसमोर आणताना म्हणजे राज्यघटना नेमकी काय हे आपलं प्रास्ताविक किंवा प्रिअँबल ठरवतं. तुम्ही एक सर, आम्ही आमच्या लोकांसाठी, आम्हाला for the people from the people ही जी जी व्याख्या केली होती लोकशाहीची, त्या प्रकारे हे संविधानाची पण व्याख्या आमच्यासाठी आमच्या लोकांनी दिलेली आहे असं. मग हे संविधान एवढं मूलभूत आहे, मग त्यातले अधिकार आणि त्यातल्या अधिकारांच्या बरोबर येणारी जबाबदारी नेमकी कशी प्रकारे आहे?
आपल्याला मूलभूत अधिकार हे घटनेच्या तिसऱ्या भागात दिलेले आहेत आणि मला वाटतं जगात इतके सविस्तरपणे अधिकार देणारं हे आपल्या भारताचंच संविधान आहे. अर्थात त्याचं कारणही आहे की या देशाचा स्वातंत्र्यापूर्वीचा इतिहास आणि त्या इतिहासात घडलेल्या घडामोडीनंतर जेव्हा आपण स्वातंत्र्यात पदार्पण केलं तेव्हा लोकांना खरोखर काय हवं आहे, तर लोकांना शोषणापासून मुक्ती हवी आहे. लोकांना एक व्यक्ती म्हणून स्वतःचा आणि देशाचा विकास करण्याच्या संधी हव्या आहेत. हे सगळं ओळखून त्या प्रकारचे सगळे अधिकार आपल्या संविधानाने आपल्याला दिलेले आहेत. मला वाटतं आपण त्यातल्या काही अधिकारांचा तपशीलवार उल्लेखही करूया. पण त्याचबरोबर जसं नागरिकांना अधिकार दिले तसं राज्यकर्त्यांनी कसं वागावं नागरिकांबरोबर किंवा एकूण कारभार करत असताना, याच्यासाठी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स किंवा राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे अशी म्हणूनही सांगितलेली आहेत. आणि 1976 नंतर हक्कांच्या बरोबर किंवा अधिकारांच्या बरोबर मूलभूत कर्तव्ये असाही एक भाग ॲड केला आहे. तोही अतिशय सुंदर आहे, अभ्यास करण्यासारखा आहे, कारण त्या सगळ्याचा आपल्या रोजच्या जगण्याशी संबंध आहे.
पाटील सर, जसं सरांनी मूलभूत हक्कांचं सांगितलं, ते मूलभूत हक्क जबाबदारी निर्माण करणारे असतात. मग ह्या मूलभूत हक्कांच्या बाबतीत जाणून घेणं आम्हाला नक्की आवडेल.
आत्ताच सरांनी जसं सांगितलं की घटनेच्या तिसऱ्या भागामध्ये कलम, खरं तर तो अनुच्छेद असा शब्द आहे, पण आपण सोयीसाठी कलम हा शब्द वापरतो. कलम अनुच्छेद 12 ते 35 अंतर्गत मूलभूत हक्कांचा समावेश करण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता सुरुवातीच्या काळामध्ये राज्यघटनेने आपल्याला 7 प्रकारचे मूलभूत हक्क बहाल केलेले होते, परंतु 1978च्या 44व्या घटना दुरुस्तीनुसार त्यातील एक मूलभूत हक्क, संपत्तीचा हक्क, तो वगळण्यात आला आणि त्याचा वैधानिक हक्क म्हणून स्वीकार करण्यात आला. आपल्याला जे घटनेने मूलभूत हक्क बहाल केलेले त्यातला पहिला जो हक्क आहे तो म्हणजे समतेचा हक्क.
या समतेच्या हक्कामध्ये अनुच्छेद 14 जो आहे तोच अनुच्छेद 14 असं म्हणतं की सर्व नागरिकांना कोणत्याही प्रकारची जात, वंश, वर्ण, लिंग, रंग यावरून भेदभाव त्यांच्यामध्ये करता येणार नाही आणि सर्व नागरिकांना कायद्यासमोर समान मानलं जाईल. अनुच्छेद 15नुसार सार्वजनिक ठिकाणं, दुकानं, हॉटेल्स, मनोरंजनाची ठिकाणं येथे सर्वांना प्रवेश दिला जाईल. म्हणजे इथे या अनुच्छेदामधून भेदभावास प्रतिबंध केलेला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक भारतीय नागरिकाला राज्याच्या शासकीय नोकऱ्यांमध्ये समान संधी दिल्या जातील. अनुच्छेद 17नुसार अस्पृश्यता बंदी करण्यात आलेली आहे आणि अनुच्छेद 18मध्ये पदव्यांची समाप्ती करण्यात आलेली आहे, परंतु शासनाच्या वतीने काही ज्या पदव्या दिल्या जातात त्या अपवाद आहेत. पुढचा जो आपला मूलभूत हक्क आहे अनुच्छेद 19 ते 22मध्ये भारतीय नागरिकांना 6 प्रकारचे मूलभूत स्वातंत्र्य दिलेले आहेत. त्यामध्ये त्यांना भाषण आणि विचार स्वातंत्र्य, शांततापूर्वक परंतु शस्त्रांशिवाय सभा भरविण्याचं स्वातंत्र्य, एखादी संघटना किंवा संघ स्थापण्याचा अधिकार आहे. त्याचप्रमाणे भारतीय प्रदेशामध्ये कुठेही संचार करण्याचं आणि वास्तव्य करण्याचं स्वातंत्र्य आहे. तसंच कोणताही व्यवसाय, रोजगार, व्यापार करण्याचं सुद्धा स्वातंत्र्य आपल्याला संविधानाने बहाल केलेलं आहे. शोषणाविरुद्धच्या हक्कामध्ये वेठबिगारी, जबरदस्तीने काम करण्याची, सक्तीने काम करण्याची बंदी, तसेच बालकांकडून धोक्याच्या ठिकाणी काम करण्याची बंदीसुद्धा त्याच्यामध्ये घालण्यात आलेली आहे. धर्मस्वातंत्र्यामध्ये जर बघितलं, प्रत्येक भारतीय नागरिकाला राज्यघटनेने आपापल्या धर्माचं आचरण, ईश्वराची उपासना करण्याचं स्वातंत्र्य बहाल केलेलं आहे. त्यातली त्यात धर्म ही नागरिकांची व्यक्तिगत बाब आहे. भारतीय राज्याचा कुठलाही राजधर्म नाही. तसेच सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्काअंतर्गत भारतामध्ये राहणाऱ्या नागरिकाला आणि नागरिकांच्या समूहाला स्वतःची भाषा, लिपी, संस्कृती जपण्याचं हक्क आहे. आणि या सर्व अधिकारांचा जो पाया आहे तो म्हणजे आपला 6वा मूलभूत हक्क आहे, घटनात्मक उपायांचा हक्क. आत्ता जे अधिकार सांगितले त्या अधिकारांचं उल्लंघन झालं, त्याची पायमल्ली झाली तर आपण घटनात्मक उपायांच्या अधिकारांतर्गत कलम 32 नुसार सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि कलम 232 नुसार उच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. म्हणजे न्यायालय या हक्कांचं संरक्षण करतं. ह्या हक्काचं महत्त्व असं आहे की संविधान सभेमध्ये चर्चा करत असताना डॉक्टर आंबेडकरांनी या हक्काला भारतीय राज्यघटनेचं हृदय किंवा आत्मा असं संबोधलेलं आहे.
केतकर सर, ज्यावेळी हक्कांची गोष्ट येते त्यावेळेला प्रत्येकाला हक्क हा आपली मालकी वाटते, पण हक्क जबाबदारी देतो. मग या जबाबदारीतून आपण हक्काची होणारे विरुद्ध दिशेने वाटचाल ही आपल्याला दिसते, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हक्क म्हणजे अधिकार असं आपण म्हणलात, पण अधिकार म्हणजे तरी काय? तर अधिकार म्हणजे स्वतंत्रपणे कृती करण्याची संधी. याच्यामध्ये मूलभूत कल्पना स्वातंत्र्याची आहे आणि जगामध्ये जो काही विकास झालेला दिसतो तो या स्वातंत्र्याच्या स्फुल्लिंगातून, स्वातंत्र्याच्या चेतनेतून एखादा शास्त्रज्ञ शोध लावतो, त्याला शोध लावण्याचं स्वातंत्र्य असतं, किंवा एखाद्या कलाकाराला स्वातंत्र्य असतं. तर उदाहरणार्थ पुण्याचे एक कलाकार आहेत आणि त्यांनी ब्रेल लिपीतून चित्र काढायला मोठा उपक्रम केला, त्यांची चित्र खूप गाजत आहेत. पण हे कोणासाठी केलं? तर आपल्या घटनेमध्ये त्याचा उल्लेख आहे की जे दिव्यांग असतात त्यांनासुद्धा इतरांप्रमाणे जगण्याचा आनंद मिळायचा हा विचार घेऊन त्यांनी हे केलं. पण हे का केलं? कारण त्या कलाकाराला स्वातंत्र्य होतं की ब्रेलमधून सुद्धा चित्र काढता येऊ शकतात. म्हणजे थोडक्यात स्वातंत्र्यातूनच प्रगती होत असते. स्वातंत्र्याचा जर नेमका वापर केला गेला तर ते प्रगती, कल्याण, विकास काही म्हणा हे होऊ शकतं. आणि म्हणून त्या स्वातंत्र्याला नुसतं स्वातंत्र्य असं म्हणून चालत नाही, त्याला हमी द्यावी लागते. आणि आत्ता सरांनी ज्याचा उल्लेख केला तर ते जो अधिकार आहे उपाययोजनांचा अधिकार, तर तो म्हणजे हमी देणारा अधिकार आहे. आज आपण कुठली गोष्ट खरेदी केली तर त्याची गॅरंटी मागतो, तसं हक्कांची पण गॅरंटी संविधानामध्ये दिलेली आहे आणि हे आपल्या संविधानाची आपल्याला एक मोठी देणगी आहे.
आता तुम्ही स्वातंत्र्यावरती, म्हणजे मी मगाशी विचारलेल्या प्रश्नामध्येच की स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्याचा वापर आणि गैरवापर या दृष्टीनं मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं की आपण म्हणतो की राज्यघटनेने मला अधिकार दिलात, म्हणजे त्या अधिकारांचा गैरवापर होतोय किंवा होत असतो, याबद्दल मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
होऊ शकतो, कारण शेवटी माणूस आहे, माणसाकडनं काही तो प्रमादशील प्राणी आहे, चुका होऊ शकतात, नाही असं नाही. परंतु त्याला जर संविधानाची जाण असेल, संविधानाने मला काय काय दिलं याची जर त्याला चांगली जाण असेल तर मला वाटतं तो आपल्या स्वातंत्र्याचा उपयोग स्वतःच्या कल्याणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी आणि एकूणच विश्वकल्याणासाठी सुद्धा करू शकतो. आज भारत हा देश आणि त्याच्याबद्दल सगळ्या जगामध्ये जे काही एक भारताने आपलं स्थान निर्माण केलेलं आहे तर ते याचं अगदी स्पष्ट प्रकट उदाहरण आहे की आपण इतकं चांगलं काम करू शकलो, कोविडमध्ये सगळ्या जगाला लस पुरवू शकलो आपण. उगाच नाही आज आपल्याला सगळं जग मानत आहे.
कुठलंही संकट आलं तर तात्काळ भारत मदत पाठवतो जहाजं भरून. ही क्षमता आहे आणि ही क्षमता लोकांना गेल्या 75 वर्षात शेतकऱ्यांना, कामगारांना जे स्वातंत्र्य मिळालं गेलं आहे त्याच्यातनं झालेल्या उत्पादनामध्ये आपण इतकं पुढे गेलो म्हणून मदत करू शकतो आपण.
श्रोते हो, आत्ताच आपण संविधान दिनाच्या अनुषंगानं सामान्यांसाठी संविधान याविषयी गोगटे जोगळेकर महाविद्यालय स्वायत्त रत्नागिरीमधील राज्यशास्त्र विभागाचे माजी विभाग प्रमुख प्राध्यापक प्रभाकर केतकर आणि आजी विभाग प्रमुख प्राध्यापक निलेश पाटील यांच्याशी योगिराज बच्चे यांनी साधलेला संवाद ऐकलात. श्रोते हो, याबरोबरच विविधा या कार्यक्रमात इथेच थांबूया. नमस्कार.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं संपदा पिलणकर यांचं आणि सादर करते होते योगीराज बच्चे.